नमस्कार, मी मनाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अंजली दमानिया यांनी टीका केली की अजितदादा हे दहावी असल्यामुळे त्यांना अर्थकारण काय समजतं. अंजली दमानियाच्या टीकेवर तात्काळ राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई अतिशय तत्परतेने आपली प्रतिक्रिया देतात की दादाचे वडील यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले, त्याच्यामुळे दादांना शिक्षण सोडून द्यावं लागलं. त्यामुळे दादांसाठी हा अतिशय संवेदनशील मुद्दा आहे आणि याच्यावर कोणीही टीका करू नये. रुपालीताईंना मला सांगावंसं वाटते की या समाजामध्ये असे कितीतरी मुलं मुली आहे ज्यांनी आपल्या आईवडिलांच्या निधनानंतर शिक्षण घेतले आणि एक मोठ्या हुद्द्यावर सुद्धा ते काम करत आहे. ताई, तुम्ही दादांची एवढ्या तत्परतेने बाजू घेतली तेवढ्याच तत्परतेने राज्य महिला आयोगाचे प्रश्नसुद्धा सोडावे अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.